यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी शुक्रवारी मतदान पार पडत असताना यवतमाळच्या हिवरी येथे मतदान केंद्रावर मतदान केंद्र बंद ठेवून आतमध्ये जेवणासाठी मतदान अधिकारी व केंद्राध्यक्ष मतदाराला बाहेर काढून स्वतः जेवणासाठी बसले होते. दरम्यान हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.
यवतमाळ तालुक्यात हिवरी पोलिंग स्टेशनला दुपारी मीडियाकडून अशी रिपोर्ट प्राप्त झाली होती की त्या ठिकाणी मतदान कर्मचारी जेवण करत असल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी मतदानासाठी लोकांना थांबवला होता. अशी तक्रार प्राप्त झाल्यानंतर आम्ही ए आर ओ आणि सेक्टर ऑफिसर यांच्यामार्फत त्या ठिकाणी इन्स्ट्रक्शन दिले आणि मतदानाची प्रक्रिया लगेच दहा मिनिटाच्या आत तिकडे सुरू करण्यात आली होती. तिकडे आलेल्या सर्व लोकांनी त्या ठिकाणी मतदान केलेलं आहे आणि मतदानाची प्रक्रिया आता त्या ठिकाणी सुरळीतपणे सुरू आहे.